नमस्कार मित्रांनो, Gaganbavda explorer या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर पाऊस पाण्याने आपला गगनबावडा या सिरीजमध्ये आज आपण आलेलो आहे धुंदवडे या गावामध्ये आणि आज आपण पाहणार आहोत मोरजाई waterfall.
आणि पूर्ण शिवार तुम्ही बघू शकताय, इकडं हे रोप लावण्याचं काम चालू आहे.
या वॉटरफॉलला येण्यासाठी तुम्हाला धुंदवडे आणि चौधरवाडी या दोन गावाच्या मध्ये या शिवारात येण्यासाठी जो कच्चा रस्ता लागतो या रस्त्याने आतमध्ये यावं लागेल.
तर निसर्ग बघू शकता मित्रांनो, गगनबावड्यात कुठल्या पण प्लेसला व्हिजिट करा, वातावरण, इथलं नेचर हे सगळं टॉपचाच विषय असतो. कसं आहे लोकेशन, कसं आहे.
या ओढ्यापर्यंत आपल्याला गाडी घेऊन येता येतं, इथून पुढं मात्र आपल्याला पायीवारी करावी लागेल.
इकडं जायत असताना ह्या करंटच्या तार लावलेल्या आहेत, त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक जायला लागते. हे झाडावरती मचान बघू शकताय. तर हा एक शेतकऱ्यांनी केलेला जुगाड आहे. ते पुढे तुम्हाला एक डबा पण दिसतोय या ठिकाणी. तर गव्यांपासून शेतीचं संरक्षण करण्यासाठी शेतकऱ्याला करावा लागलेला हा जुगाड मित्रांनो बघू शकताय. आणि भरपूर असा चढ चढल्यानंतर आमचे कार्यकर्ते सगळे जरा दम खायला बसलेले आहेत. भावना, आपण आता कुठं आलोय?
मोरजाईच्या जवळपास.
आज हे आपल्याला भाऊ सगळे इकडे घेऊन आल्यात. इथला नजारा, वातावरण बघू शकताय.
या वॉटरफॉलला जाण्यासाठी आपल्याला दोन रस्त्यांनी जाता येते आणि हे दोन्ही रस्ते मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो.
या वॉटरफॉलला येत असताना तुम्हाला जंगल ट्रेकची सुद्धा अनुभूती या ठिकाणी घेता येईल. आणि शक्यतो लोकलचा गाईड घेतल्यानंतरच तुम्ही या वॉटरफॉलला यावं असं माझी एक तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, कारण जंगलामध्ये आल्यानंतर अनेकदा वाट चुकण्याची शक्यता असते. आपण गगनबावड्यात ट्रेक करतोय आणि पाऊस नाही असं होणारच नाही. तर पावसाची दमदार हजेरी या ठिकाणी आणि वॉटरफॉलच्या आम्ही अगदी जवळ पोचलेलो आहे. आत्ता खऱ्या अर्थाने याला जबरदस्त जंगल ट्रेक म्हणता येईल. या ओढ्यातून आणि जंगलातून ही वाट, अगं I I I काय सुख आहे मित्रांनो, यायला लागतं इकडे. तर मित्रांनो, तुम्ही जे हे फोटोमध्ये पाहताय हे तुम्ही प्रत्यक्षात देखील बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल. तर हे आहेत बेडकांचे अंडे आहेत मित्रांनो. इतर जसं पक्ष्यांच्या किंवा सापांच्या अंड्यांवरती कवच असते तसं याला कवच नसते, त्यामुळे ह्याला पाण्याची किंवा आर्द्रतेची खूप गरज असते. त्यामुळे बऱ्यापैकी हे तुम्हाला असं पाण्याच्या ठिकाणी पाहायला मिळेल. आपला परत एकदा इथं गगनबावडा स्वर्ग का म्हटलं जाते याची व्याख्या बघू शकताय.
आणि इथं आल्यानंतर तुम्हाला एकच धबधबा नाही तर असा अनेक हे छोटे मोठे धबधबे पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, हा ट्रेक जरासा नाही, खूपच अवघड आहे, हे बघू शकताय. त्यामुळं इकडे येण्यापूर्वी आपल्याला वयोमर्यादा, त्याचबरोबर आपल्या लिमिटला क्रॉस करून इकडे तुम्हाला हा ट्रेक करावा लागतोय, बघू शकताय. त्यामुळं वयाची मर्यादा इथं तुम्हाला थांबवू शकत्या. आणि आत्ताच सांगितल्याप्रमाणे की इथं येत असताना या वॉटरफॉलला तुम्हाला एक नाही तर असे अनेक वॉटरफॉल बघायला मिळतील जे लहान मोठे आहेत.
आणि याचसाठी केला होता अट्टहास. तर फायनली आपण त्या ठिकाणापर्यंत पोहोचलेलो आहे मित्रांनो. आणि हा समोर तुम्ही पाहताय मोरजाई वॉटरफॉल. खूप सुंदर असं या ठिकाणी हे दृश्य.
कुठला वॉटरफॉल?
तर मित्रांनो, या वॉटरफॉलला येत असताना तुम्हाला दोन रस्ते लागतात. म्हणजे आत्ता जो आपण बघितला ओढ्यातून आणि दुसरा हा डोंगराच्या कडेकपारीतून असा आहे. तर हा थोडासा सोपा आहे आणि मगाशी आपण जो आलो होतो ओढ्यातून तो अवघड आहे. त्यामुळे शक्यतो जर कधी आलात तर ह्या आत्ता आम्ही चाललो या वाटेनेच शक्यतो या. या धबधब्याला येत असताना या ज्या दोन्ही वाटा आहेत या सहजासहजी न सापडणाऱ्या असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी लोकलचं कोणाला तरी सोबत घेऊन येणं खूप गरजेचं आहे. आजी काय करून आला सा? तरवा काढून आला सा? रॉब लावायचा चालू आहे. चला की बाई, काय वनवा द्यायला लागलायसा, आधीच पावसानं आणि हिनं आणल्या आळानी. मावशी काय केलं सा?
लावलं.
झालं का लावून नाही अजून?
झालं झालं घेतलं लावून.
आता घरला निघाला सावे, धारा काढायच्या असतील.
हं, आता घरला निघालो. आता धारा काढायला.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.